अचानक देवीला जाण्याचं ठरलं संध्याकाळी. कोणत्या देवीला गेले ते तुम्हाला नक्की सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. सकाळी मस्त पूजा केली, कारण आमचे आज 5 दिवसाचे घट बसतात, म्हणजे चौथ्या माळीला आमचे 5 दिवसाचे घट बसतात. दुपारी राया स्कूलवरून आला होता, कारण व्हिडिओ शूट करायला जरा वेळ लागला. नंतर सह्याद्री झोपली होती, राया पण झोपला होता. म्हटलं चला, मुरमुरे होते बरेच दिवस झालं घरामध्ये आणि सह्याद्री तशीच खात होते. म्हटलं थोडंसं तेल मिठाने करावं आपण. आणि फ्रेश कढीपत्ता दिसला त्यामुळे, आणि कढीपत्ता दिसला की एकच आठवतं की चिवडा बनवायचा. मग चिवडा बनवायला घेतला आणि साईड बाय साईड दूध पण गरम करायला ठेवलं. मुलं दोन्ही झोपली होती. आज मी 2 पदार्थ केले होते, पण तो एक दुसरा पदार्थ मी नक्की नंतर शेअर करेन, कारण दोन्ही दोन्ही एकदा शेअर करायला नाही जमणार. एक दोन हिरव्या मिरची घेतल्या आणि त्या कापून घेतल्या बारीक बारीक, आणि हिरव्या मिरचीचा मस्त चिवडा लागतो. आणि कढीपत्ता भरपूर असा कढीपत्ता मी धुवून घेतला आणि तो ठेवला. नंतर सह्याद्री आणि रायाचा उठायचा टाईमच झाला होता. साईडला दूध ठेवलं होतं, कारण उठल्यानंतर त्यांना दूध पाहिजे. कढई ठेवली, कढई ठेवूसपर्यंत बाकीचं करून घेतलं. चिवडा वगैरे साफ करून ठेवलेला होता आधीच, त्यामुळं काय वेळ लागला नव्हता चिवडा बनवायला. तेल खूप गरम झालं होतं, त्यामुळे मी मध्येच गॅस बंद केला होता. आणि साईडला दूध होतं, म्हटलं दुधामध्ये नाही का आपले शितोडे जर उडाले तेलाचे तर दूध खराब व्हायचं, म्हणून ते दूध झाकून घेतलं. करायला गेलं एक आणि व्हायचं एक, त्यामुळं मग ते बंद केलं. आणि गॅस बंद केलेला आहे तरी पण बघा किती कढई तापली होती, लक्षच नव्हतं कढईकडे. गॅस ठेवला, गॅसवर ठेवल्यानंतर हळद टाकली, मीठ टाकली आणि मस्तपैकी चिवडा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. थोडंसं तेल जास्त झालं होतं म्हणून मी बराच असं मुरमुरे त्याला टाकले आणि मस्त असा चिवडा बनवून घेतला. पिवळा कलर तर यात दिसत नाही, पण छान पिवळा असा चिवडा झाला होता आणि भरपूर प्रमाणात झाला होता. मला थोडासाच करायचा होता, पण तेल जास्त झाल्यामुळे मग मी त्याच्यामध्ये मुरमुरे जास्त टाकून घेतले. आणि अचानक संध्याकाळी 11 वाजता ठरलं की सगळ्यांनी, कॉलनीतल्या बायका सगळ्यांनी चतुर्शिंगीला जायचं. चतुर्शिंगी देवीला गेलो. माझा हा फुल ब्लॉग टाकते मी चॅनलला, तो जाऊन नक्की बघा. आणि खरंच मग सह्याद्रीला घेऊन गेले होते, राया घरीच होता. आणि मला असं वाटलं की सह्याद्रीला मी फर्स्ट टाईमच अशी एकटी घेऊन जात होते बाहेर, आणि तिने खूप एन्जॉय केला, अजिबात त्रास दिला. रात्रीचे 3 वाजले होते यायला आम्हाला.